पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचे लोकार्पण सोहळा नांदगाव येथे शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 7 वाजता नांदगावचे लाडके आमदार सुहासअण्णा कांदे व सौ अंजुमताई कांदे यांच्या हस्ते संपन्न झाला. नांदगावचे आमदार सुहास कांदे यांच्या प्रयत्नातून भव्य अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचे नांदगाव येथील शनी मंदिर येथील गार्डन येथे जागेत उभारण्यात आली आहे. या निमित्ताने मोठ्या थाटामाटात लोकार्पण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नांदगावचे आमदार सुहास कांदे यांच्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची ऐतिहासिक पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर भव्य स्मारक नांदगावकरांसाठी आकर्षण ठरले आहे. पिवळी टोपी वस्त्र परिधान करून नांदगावकर भारावून गेले होते. यावेळी नांदगावकरांनी प्रेक्षकांचे मने जिंकली. अतिशय भव्य अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचे लोकार्पण सोहळ्यास नांदगाव तालुक्यातील शेकडो धनगर बांधव उपस्थित होते.
बोला.
आज आमच्या धनगर समाजाचा अतिशय आनंदाचा उत्सव आहे, कारण की गेल्या 50 वर्षापासून या नांदगाव मतदारसंघामध्ये हा जो संघर्ष चालू होता तो पूर्णवासात आला आणि आदरणीय आमचे महायुतीचे आमदार सुहासअण्णा कांदे त्यांनी हा विषय मार्गी लावून लवकरात लवकर आमच्या धनगर समाजाच्या भावना समजून हा विषय मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचून आदरणीय एकनाथ शिंदे साहेब तसेच देवेंद्र फडणवीस साहेब यांनी हा विषय मार्गी लावून त्यांना पुतळ्यास पूर्वसंमती देऊन आमच्या धनगर समाजाच्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पूर्वसंमती दिली. आणि एक जिव्हाळ्याचं म्हटलं तर चालेल, कारण की महायुतीमध्ये असे माणसं होणे कमी आहे, कारण की त्या प्रत्येक समाजाच्या भावना समजून त्यांनी हा निर्णय घेऊन अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा स्मारक स्थापन केलं. तसेच गेल्या काही एक महिन्यापूर्वी आपले छत्रपती शिवाजी महाराज यांचा सुद्धा शिवसृष्टी हा भव्य दिव्य असा पुतळा या नांदगाव शहरामध्ये स्थापन केला आणि सर्व सर्व धर्म सहभाव असे आदरणीय आमचे अण्णासाहेब त्यांनी कोणत्याही क्षणी का एका कार्यकर्त्यांनी त्यांना फोन केला किंवा
Maharashtra 24 News Channel, Nandgaon.